शेतकरी मित्रांनो, नमस्कार. तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण वेस्ट डिकम्पोजर म्हणजेच OWDC food grade हे स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या औषधाच्या एका महत्त्वाच्या गुणाबद्दल, महत्त्वाच्या भूमिकेबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपली गोधन, आपली जनावरे, जित्राब म्हणजेच आपल्या गाई, कालवडी यांना सध्याच्या काळामध्ये लंपी रोग म्हणजेच LSDV virus, lumpy skin disease virus याची लागण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये दिसून येत आहे. तर मित्रांनो, OWDC food grade export quality हे स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेबांचं 41 ग्रॅमचं पाकिट जे मल्टिप्लाय होतं, जे 320 रुपयाला उपलब्ध आहे. तर या मित्रांनो, या औषधाच्या सेवनाने व या औषधाच्या आंघोळ घालण्याने सर्व गाई कालवडी यांचा लंपी रोग LSDV virus, lumpy skin disease virus हा 7 दिवसामध्ये बरा व्हायला सुरू होते आणि लंपी 7व्या दिवशी पूर्णपणे नाहीसा होतो. इतके क्रांतिकारक आणि चमत्कारिक औषध तुम्हाला दुसरं कोणतंच मिळणार नाही मित्रांनो. ज्या गोपालक शेतकरी बांधवांना आपले जनावरे, आपली पशुधन, आपल्या गाई कालवडी ज्या जीवाप्रमाणे आपण जपलेल्या आहेत पोटच्या पोरांप्रमाणे, त्यांना जर आपणास लंपीमुक्त करायचे असेल तर आपणास स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांचे वेस्ट डिकम्पोजर अर्थात OWDC हे फूड ग्रेड क्वालिटीचं, एक्सपोर्ट क्वालिटीची मदर कल्चर पावडर फॉर्म वापरायचे आहे. हा सर्वात श्रेष्ठ आणि ज्वलंत उपाय, तात्काळ उपाय लंपीमुक्तीसाठी मित्रांनो तुमच्या गाई आणि कालवडींसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, जसं वेस्ट डिकम्पोजर आपल्या शेतीतील एक ब्रह्मास्त्र आहे, आपण ते शेतीमध्ये वापरतो, त्याचप्रमाणे मित्रांनो हे OWDC हे फूड ग्रेड दर्जाचं आहे, निर्यातक्षम दर्जाचं आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचं आहे. याचा अर्थ असा आहे की हे वेस्ट डिकम्पोजर फूड ग्रेड म्हणजे अन्नपदार्थ घटक या दर्जाचे बनवले गेल्या कारणाने हे मनुष्यांनी व सर्व जनावरांनी सेवन करण्यास, प्राशन करण्यास, पिण्यास शिफारस आहे. मित्रांनो, याचे अनंत फायदे मनुष्य आणि जनावरांना आहेत. मनुष्याला जे फायदे आहेत, मनुष्यांच्या ज्या ज्या जुन्या व्याधी विकार दूर होतात ते आपण पुढील एखाद्या व्हिडिओत पाहू. पण आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जी तात्काळ ज्वलंत गरज आहे ती म्हणजे त्यांच्या गाई कालवडी लंपीमुक्त होणं. आणि ह्यासाठी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, अतिशय साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेलं मी ज्याबद्दल माहिती सांगत आहे हे स्वर्गीय डॉक्टर कृष्ण चंद्रा साहेबांचं OWDC food grade export quality तुम्ही 320 रुपयाचं पाकिट मागवायचं आहे. 100 लिटरमध्ये 1 किलो गूळ घालून, 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो गूळ घालून तुम्हाला हे द्रावण बनवायचं आहे. 3 दिवसात हे द्रावण तयार होतं. आपण एअर पंपचाही वापर करू शकता. हे प्रामुख्यानं शेती आणि हॉर्टिकल्चर, प्लांटेशन, कोल्ड कंपोस्टिंगमध्ये सेल रिजनरेट्स करण्यासाठी, जो काही दुर्गंध असेल तो कमी करण्यासाठी, बीज प्रक्रिया करण्यासाठी वापरता येतं. तर मित्रांनो, हे तयार कसं करायचं आहे याची प्रक्रिया अशी आहे की तुम्ही हे पावडर स्वच्छ अशा पिण्यायोग्य 100 लिटर पाण्यामध्ये एका प्लास्टिक ड्रममध्ये घेऊन ही पाऊच त्यामध्ये रिकामं करायचं आहे. खाण्याचा चांगल्या प्रतीचा 1 किलो गूळ आपणास त्यामध्ये मिसळायचा आहे. ते द्रावण स्वच्छ काठीनं घड्याळाच्या काट्याच्या दिशेने 5 मिनिटे फिरवून आपणास झाकून ठेवायचं आहे. रोज ही प्रक्रिया आपणास करायची आहे. 5 दिवसाने हे द्रावण तयार होतं आणि हे द्रावण तयार झाल्यानंतर आपणास गाईस कालवडीस पाणी पाजताना बादलीमध्ये तयार झालेले हे द्रावण अर्ध्या प्रमाणात घ्यायचे आहे आणि बादलीमध्ये अर्धे पाणी म्हणजे 10 लिटरची बादली असेल तर आपणास 4 ते 5 लिटर तयार झालेले OWDC food grade आपणास घ्यायचे आहे आणि गाईला पाण्यामध्ये मिसळून आपणास द्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही अर्धा litre, 1 litre, 2 litre, 3 litre, 4 litre, 5 litre हे गाई कालवडीच्या वय आणि तिच्या शारीरिक स्वास्थ्यावर अवलंबून प्रमाण वर खाली करू शकता. मित्रांनो, हे पूर्णपणे जैविक आहे. याचे कोणतेही दुष्परिणाम गाईवर होत नाहीत आणि तुम्हाला फक्त हे 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो गूळ घालून तयार करायचं आहे.
त्यानंतर हे 5व्या ते 6व्या दिवशी तयार होतं. तयार झालेले द्रावण आपल्या गाईला मी सांगितल्याप्रमाणे पाजण्यास सुरू करायचे आहे. तिला पेंड देताना, पेंड भिजवताना ते पाणी न त्यात घालता या तयार द्रावणामध्ये आपणास पेंड भिजवून तिला खायला द्यायचे आहे. तिच्या पूर्ण शरीराला या वेस्ट डिकम्पोजरच्या द्रावणाने आंघोळ घालायची आहे. तिच्या गाठी, तिच्या जखमा ह्या धुवायच्या आहेत. मित्रांनो, वेस्ट डिकम्पोजरचं द्रावण गाय आणि कालवड जशी प्राशन करायला सुरू करते तसे 3 ते 5 दिवसांमध्ये त्या गाईच्या लंपीच्या गाठी फुटून वाळायला लागतात, जखमा वाळायला लागतात. गाईला अंतर्मुखरित्या पूर्णपणे लंपीमुक्त निर्जंतुक OWDC food grade export quality हे मदर कल्चर पावडर तयार करतं. तिच्या शरीरातील पूर्ण अनियमितता waste decomposer food grade export quality हे दूर करतं. तिच्या फॅट आणि दुधाच्या SNF वाढीमध्येही आपणास उत्कृष्ट फायदा मिळतो. तिची पूर्ण कांती उजळते. तिच्या शरीराची, तिच्या आजारांची पूर्णपणे नाहीसे होतात आणि ती अतिशय सदृढ होते. तर मित्रांनो, अतिशय साधा सोपा उपाय आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधून, पत्ता पाठवून, पैसे पाठवून हे waste decomposer OWDC food grade मागवायचं आहे. दिलेल्या सूचनानुसार आपणास हे तयार करायचं आहे आणि तयार केलेलं 5 दिवसानंतर द्रावण आपणास आपल्या गाई आणि कालवडीला पाणी पाजताना निम्म्या बादलीमध्ये निम्मं द्रावण हे आणि पाणी निम्मे घेऊन आपणास तिला पाजायचे आहे, आंघोळ घालायचे आहे. मित्रांनो, 7 ते 10 दिवसांमध्ये तुमची गाई पूर्णपणे ठणठणीत पूर्ण बरी होते. तिचा लंपी LSDV virus नष्ट होतो. भारतामध्ये लाखांच्या वर लंपीमुक्त झालेले आहेत गाई मित्रांनो. तर आपण जे काही शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत आहेत त्याने कृपया आपल्या गोपालक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्याची कृपा करावी आणि स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांचं हे क्रांतिकारक औषध जे केवळ शेतीसाठी नाही तर मनुष्यांनी सेवन करण्यास आणि गाई कालवडी सर्व जनावरांना देण्यासाठी. मित्रांनो, सर्व जनावरे म्हणजे तुमची शेळ्या, बकऱ्या, तुमचे इतर तुमच्या म्हैशी, बैलं, आपले बदक आणि कोंबड्या, आपण जे काही पाळीव प्राणी, पशुसंपत्ती सांभाळत आहोत, त्यासाठी आपण waste decomposer food grade export quality वापरू शकता. तर मित्रांनो, आपल्या गायी केवळ 320 रुपयेमध्ये आपण लंपीमुक्त करा. आपणापर्यंत हे पार्सल स्पीड पोस्ट अथवा कुरिअरनं पाठवण्यात येईल. सर्व माहिती आपणास सांगण्यात येईल आणि आपली गाई 100% लंपी मुक्त होईल याची आम्ही काळजी घेऊ. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल आपले आभार. कृपया हा व्हिडिओ लंपीग्रस्त अडचणीत असलेल्या शेतकऱ्या बांधवांपर्यंत पोहोचवा आणि पुण्य कमवा मित्रांनो. धन्यवाद.